हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप आणि खूप सारं स्वागत. आजचा बेत आहे थोडासा वेगळा. आज जरा मनात आलं की आपण आज आंबोळी बनवावी. त्यासाठी काल रात्रीचं तांदूळ भिजत घातले होते आणि थोडीशी उडदाची डाळ, म्हणजे एक मापटं जर तांदूळ घेतलं तर त्याच्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ वापरते. प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं असतं. हे जे मी तांदूळ भिजत घातले आहेत आणि जे तुम्हाला मी दाखवत आहे ते तुम्ही अगदी लक्षपूर्वक पहा, कारण की आपण जेव्हा म्हणजे सोसायटीचं किंवा ह्याचं तांदूळ आणतो, विकत आणतो तांदूळ, तेव्हा जे आत्ताच्या ह्याच्यात प्लास्टिकचे तांदूळ यायला लागलेत. तुम्ही पाहू शकता, हे बघा, जे फुगून टम झालेत, म्हणजे अगदी भातासारखे झालेत, शिजलेल्या भातासारखे झालेत, ते तांदूळ पूर्ण म्हणजे पूर्ण हे असे काढून टाकायचे. ज्यावेळी हे लक्षपूर्वक लक्षात ठेवा, ज्यावेळी आपण रात्री आदल्या दिवशी रात्री तांदूळ भिजत घालतो त्यावेळी हे अशा प्रकारचे तांदूळ वरती वरती पोहायला लागतात. ते तांदूळ आपण बाजूला पूर्ण बाजूला काढून घ्यायचे. असे बरेचसेच तांदूळ मी बाजूला काढून घेतले हो-, होते, कारण ते आपल्याला म्हणजे तांदळात भेसळ असती, त्या ते तांदूळ खायला आपल्याला अजिबात चांगले नसतात. त्यामुळं अशा प्रकारचे तांदूळ तुम्ही न विसरता काढून घ्या, कारण त्या तांदळामुळे आपल्याला काहीतरी प्रॉब्लेमही होऊ शकतो. आजकाल समाजात सर्वत्रच भेसळ चालू आहे, त्यामुळे कुठल्याही पदार्थात तुम्ही बेस भेसळ पाहूच शकता. आता एक मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकलं होतं आणि हे जे आपण काल रात्री तांदूळ भिजवले होते ते पूर्ण व्यवस्थितरित्या बारीक करून घेतले आहेत. तांदळामध्ये कसं असतं की पूर्ण बारीक करायचे, थोडीसुद्धा अशी भरत ठेवायची नाही. आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपलं पीठ अगदी व्यवस्थित बारीक झालं आहे, पण ते बारीक होत नाहीत. आपल्याला पाण्यामुळं असं वाटतं की पूर्ण बारीक झाले, पण असं होत नाही. आप तुम्ही हातानंही बघू शकता किंवा तुमच्या लक्षातही येईल की किती प्रमाणात बारीक करायचं आहे ते. आता आपण जी उ अर्धी वाटी उडदाची डाळ भिजत घातली होती तीही याच मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे आणि तीही अगदी छान म म्हणजे अगदी पूर्ण बारीक अशी आपण बारीक करणार आहोत. आपल्याला म्हणजे उडदाच्या डाळीचे आणि तांदळाच्या अशा पिठा आपण जे हे पीठ भिजवलेलं असतं, बारीक केलेलं असतं, याचे आपल्याला खूप पदार्थ बनव बनवता येतात एकाच पिठाचे. आपण याचे इडल्याही बनवू शकतो, आपण याचा उत्तापाही बनवू शकतो, आपण याचे उडीद वडे वडेही ब आप्पेही बनवू शकतो. अशा खूप साऱ्या प्रकारचे आपण या याच्यापासून रेसिपीज तयार करू शकतो. अगदी घरच्या साहित्यात कुठलाही पदार्थ आपल्याला विकत आणायची गरजच पडत नाही. अगदी छान आणि मस्त असा टेस्टी असा या पिठाचे खूप सारे पदार्थ होतात. आपण फक्त आपण कंटाळा करतो, आपण घरात करायला या गोष्टी मागत नाही आणि आत्ता सर्वत्र रेडीमेड सगळं मिळत आहे, त्यामुळे आपण शक्यतो विकत घ्यायचं, जास्त करून विकत घ्यायचाच प्रयत्न करतो. पण आपल्याला असं वाटत नाही की आपण कधी ते पीठ भिजवलं असेल, किती दिवसात असेल, याचा विचार आपण करतच नाही. चला तर आता आपण करू पुढची प्रोसेस. आता छानपैकी अशी मी बटाटूची आणि आपल्या वाटाण्याची भाजी करणार आहे. पाहू शकता मी कढई गॅसवर तापत ठेवली आहे. वाटाणे मी काल रात्रीच भिजत घातले होते. आपले हिरवे वाटाणे भिजत घातले आणि त्याची बटाटूची भाजी अशी खूप छान टेस्टी अशी मस्तपैकी अशी ही भाजी लागते. तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. आपण जेव्हा फक्त बटाटूची भाजी करतो त्याच्याऐवजी आपण जर हे दोन्ही पदार्थ एकत्रित करून जर भाजी बनवली तर अतिशय अप्रतिम टेस्टी अशी भाजी लागते. तुम्ही पाहू शकता. आता आपण कढईत काय केलं आहे, थोडंसं तेल ओतलं ओतलं होतं. आपली कढई जरा जास्तच तापली, आपलं तेलही जरा जास्तच तापलं, त्यामुळे धूरही निघत आहे, पण करपलं तर काहीच नाही. आता आपण त्या तेलात मस्तपैकी अशी मोहरी टाकली आहे, ती चांगली तडतडली आहे. त्यात जिरं टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण त्यात मिरची टाकली आहे, मिरचीही अगदी व्यवस्थित भाजून घेतली. आता आपण त्याच्यात कांदा टाकला आहे. कांदाही अगदी छान मस्तपैकी असा लाल होईपर्यंत आपण छानसा भाजून घेणार आहोत. ही भाजी खूप छान खूप टेस्टी अशी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आपण कधी कधी काय करतो, फक्त बटाटूची आपण ज्यावेळी आंबोळ्या करतो त्यावेळी आपण फक्त बटाटूची भाजी करतो, पण ही अशी भाजी खूप छान चविष्ट लागते. एकदा तरी करून नक्की बघा. फक्त आपले जे वाटाणे असतात ते आदल्या दिवशी रात्री गरम पाण्यात भिजत घालायचे, म्हणजे ते खूप छान होतात, मऊ असे होतात आणि चांगले फुगतात. गार पाण्यात भिजत घातले तरीही चांगलं आहे, पण जर गरम पाण्यात आपण ते वाटाणे भिजत घातले तर अतिउत्तम, कारण ते अगदी मऊ होतात आणि खूप छान असे भिजतात. त्यामुळे ही अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते. आपण छानपैकी अशी अगदी व्यवस्थितरित्या हे चांगले असे भाजून घेणार आहोत. हे भाजले की आपण असं अगदी व्यवस्थित कढईत असं खाली लागलं नाही पाहिजे किंवा करपलं नाही पाहिजे, अगदी व्यवस्थित हे आपण भाजून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही. आणि बटाटूच्या भाजीत कधी कधी काय होतं, तेलही जास्त पडतं आणि बटाटूच्या भाजीत तेल जास्त असलं तर ती काय एवढी टेस्टी आणि छान अशी लागत नाही. त्यामुळं भाजीत जरा तेल कमीच वापरा, म्हणजे भाजी खूप छान आणि टेस्टी अशी होईल. आता आपण यात टाकणार आहोत हा मसाला, म्हणजे लसूण, खोबरं, आलं आणि जिरे हे सगळ्याची छो थोडीशी मी पेस्ट करून घेतलेली होती. या भाजीत जर आपण मसालाही असा टाकला तर खूप छान आणि खूप टेस्टी असं याची चव लागते. नॉर्मली भाजी महिला कशी करतात म्हणजे कांदा, मिरची आणि जिरं लसूण एवढंच फोडणीपुरतं टाकतात, कढीपत्ता आणि बनवतात. पण जर आपण मसाला घालून ही जर भाजी बनवली तर खूप छान अगदी टेस्टी अशी अप्रतिम अशी लागते. तुम्ही कधीही जर बटाटूची भाजी केली तर तुम्ही हे दोन पदार्थ नक्की टाका. दोन पदार्थ कोणते म्हणजे भिजवलेला वाटाणा आणि आपला मसाला न विसरता अगदी आठवणीने टाका. अतिशय छान अशी ही भाजी होते. आता आपण या तेलात हळद टाकली आहे आणि तेलातच मीठ टाकलं आहे. तेलात मीठ टाकण्याचा सर्वात छान आणि चांगला म्हणजे उपयोग म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या तेलही सगळीकडे लागतं आणि आपलं मीठही सगळीकडे लागतं. आपण जेव्हा वरून मीठ टाकतो त्यावेळी ते सगळंच मीठ पूर्ण भाजीला लागतंच असं नाही, कुठंतरी खरट होते. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण तेल तेलातच मीठ टाकलं तर खूप छान अशी आपले भाजी होते आणि भाजीला सर्वत्र मीठ लागतं. हे एक टिप टीप लक्षात ठेवा. आता आपण छानपैकी तेलातच वाटाणा टाकला होता, जो रात्री भिजत घातला होता तो, आणि त्याच्यातच हे आपण बटाटे शिजत घातले होते. मी बटाटे आणि वाटाणा सकाळी कुकरला दोन्ही एक एकत्रच लावलं होतं, दोन्ही एकत्र शिजवून घेतलं होतं. तुम्हीही तसंच करा, दोन्ही एकत्र शिजवा, म्हणजे आपल्याला वेगवेगळं शिकवाय शिजवायची गरज पडत नाही. आता जिथे जिथे कुठं कुठं मोठ्या फोडी होतात त्या मी फोडून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. अशा रीतीनेच तुम्ही तुमचीही भाजी करा. आता आपण छानपैकी अशी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर आता जरा थोडीच होती त्यामुळे थोडीच टाकली. अगदी व्यवस्थित ही भाजी अशी छानपैकी हलवून घ्यायची. छान अशी ही भाजी होते, खूप चविष्टही लागते. अगदी व्यवस्थित कमी गॅसवरच आपण ही भाजी परतायची आहे, नाहीतर खालनं लागण्याची शक्यता असते. जर करपट वास आला तर भाजीचं पूर्ण चव बदलते. आता तुम्ही पाहिली अशी खूप छान आणि खूप सुंदर अशी भाजी होते, पाहू शकता तुम्ही. आता आपण आंबोळ्याचा तवा ठेवला आहे गॅसवरती आणि व्हिडिओ करायचा राहून गेला आंबोळी ओतताना, त्याबद्दल सॉरी. आता ह्या पिठाची म्हणजे तुम्ही पाहू शकता कितपत पातळ करायचं आहे हे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं पातळ करायचं. आता मी ती आंबोळी काढून ही डबल आंबोळी सोडत आहे, पाहू शकता. याच्यावरती आपण तेल टाकलं आहे छानपैकी असं. मग अशी आंबोळी सोडलेल्याचा व्हिडिओ करायचा राहून गेला, त्याच्यामुळे आता दुसऱ्या आंबोळीला मी करत आहे व्हिडिओ. आता आपण हे सर्वत्र तेल टाकलं की याच्यावरती ही अशा पद्धतीने सोडून घ्यायची. अग अगदी छान होते, पटकन म्हणजे खाली चिटकत नाही, खूप छान अशी आणि कुरकुरीत अशी ही आंबोळी होते, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी आंबोळी होते. अशा पद्धतीनेच तुम्हीही करा एकदा नक्की ट्राय.
अप्रतिम अशी ही आंबोळी आणि ही बटाट्याची भाजी, म्हणजे वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी खूप छान खूप चविष्ट अशी लागते. अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने खूप सारे पदार्थ होतात. मी थोडासा गॅस वाढवला आहे पटकन पचायसाठी, म्हणजे कमी ह्याच्यात जर आपण ठेवला गॅस तर खूप वेळ लागतो, म्हणून मी जरासा गॅस वाढवला. खूप छान आणि अशी कुरकुरीत अशी ही आंबोळी झाली होती, खूप चविष्टही होती. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर आपण घरच्या घरी असे पदार्थ मुलांना केले तर खूप छान लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ जर आपण फ्रेश वापरलं, विकतचं न वापरता आपण जर घरी बनवलं तर खूप छान आणि खूप पौष्टिक असे हे पदार्थ होतात. कुठलीही विकतची वस्तू वापरण्याच्या अगोदर थोडाफार आपणही विचार करायला हवा. अशी ही टेस्टी टेस्टी अशी ही आंबोळी झाली आहे आता तयार छानपैकी. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. आत्ताच आपले सबस्क्राईब बऱ्यापैकी वाढले आहेत, सर्वांचे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझे व्हिडिओही पाहत चला. पाहू शकता तुम्ही किती छान अशी ही भाजी आपली झाली आहे, पहा बरं. अतिशय छान टेस्टी असे हे पदार्थ पाहू शकता तुम्ही, खूप छान असे हे पदार्थ होतात. घरी एकदा ट्राय नक्की करा. खूप मस्त अशी ही झालेली आपली आंबोळी आणि बटाटा वाटाणा भाजी. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. धन्यवाद.